नमस्कार मित्र मैत्रिणींनो, मी विद्या Khamang Corner या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आणि तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की पितृपक्ष हा आपण चर्चा ऐकली की शुभ आहे यावर्षी की अशुभ आहे, श्राद्ध कोणी करावं, का करायचं आहे, कोणी करू नये आणि अक्षय पुण्य आपल्याला जर प्राप्त करून घ्यायचं असेल तर काही ठराविक वेळेतच आपण जे श्राद्ध आहे ते करायला हवं आणि काही गोष्टींचा परिणाम ह्या पितृपक्षांमध्ये घडणार आहे आणि त्याच्यामुळे ब्रह्मांडात दोन मोठ्या घटना घडणार आहेत, तर त्या कोणत्या याविषयीची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल आणि एकही व्हिडिओ स्किप होणार नाही आणि सर्व व्हिडिओ तुमचे पाहिले जातील. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर आपण प्रथम पाहूयात की यंदाचा पितृपक्ष हा शुभ आहे की अशुभ. तर पितृपक्षातील श्राद्ध जे आहे ते 17 सप्टेंबरपासून सुरू झालेलं आहे, म्हणजे या दिवशी पौर्णिमा सुरू झालेली आहे. तर 18 सप्टेंबरला आपण जे आहे ते पहिलं श्राद्ध करणार आहोत, त्या दिवशी पौर्णिमेचं श्राद्ध येणार आहे. मात्र काही आपण ऐकतोय की बऱ्याच ठिकाणी बोललं जाते की यंदाचा पितृपक्ष चांगला नाही आहे, त्याच्यामध्ये फार दोष आहेत, चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहण आहे जेव्हा चालू होतो आणि जेव्हा संपतो तेव्हा. तर यंदा दरवर्षीप्रमाणे पितृपक्ष श्राद्ध भाद्रपद पौर्णिमेपासून सुरू होतं आणि अश्विन महिन्याच्या अमावस्येला संपतं. तर जेव्हा आपण पितृपक्षाला जेव्हा आपले पितृदोष असतात त्यावेळी पितृपक्षामध्ये वेगवेगळे विधी उपाय करण्याला विशेष महत्त्व आहे. हिंदू धर्मामध्ये पितृपक्ष हा जो आहे 15 दिवसांचा काळ हा खूप महत्त्वाचा मानला जातो. या पक्षामध्ये पितरांच्या आपले जे पूर्वज आहे त्यांच्या आत्म्याच्या शांतीसाठी आपण वेगवेगळे श्राद्ध करतो, विधी करतो, पिंडदान करतो. त्यामुळे आपले जे पितृदोष असतात ते दूर होतात आणि आपल्यावरचा जो म्हणजे जे संकट आहे किंवा जे पितृंचं जे रागावलेले आहेत पितृ ते पूर्ववत खुश होतात आणि आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. तर त्यामुळेच ह्या 15 ते 16 दिवसांचं अतिशय महत्त्व आहे. तर या तिथीला आपण आवर्जून आहे ना पूर्वजांना बोलवायचं आहे, त्यांच्या आवडीचं जेवण करायचं आहे, त्यांना जेवू घालायचं आहे, त्यांची क्षमा मागायची आहे जर आपल्या काही चुक्या झाल्या असतात. तर हा पितृंना खुश करण्याचा विशिष्ट काळ आहे की या काळामध्ये आपले पूर्वज जे असतात ते पृथ्वीवर येतात आणि या 15 दिवसांमध्ये आपण त्यांची भक्तिभावाने पूजा करायची आहे आणि आपण केलेल्या चुकांची माफी मागायची आहे आणि ते देखील आपण ह्या माफी मागितली, त्यांना खुश केलं तर आपल्या या चुक्या माफ करतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात. त्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते, सर्व गोष्टी आपल्या मनासारख्या होतात. त्यामुळे अवश्य आपण पितृपक्षात श्राद्धविधी करायचे आहेत.
ज्यांचे श्राद्ध आहे त्या दिवशी अन्नदान करण्याचे देखील आपण पद्धत पाळतो. त्याच्यानंतर पितृदोष असेल तर त्यांच्यासाठी श्राद्ध केलं जातं. पितृपक्ष हा शुभ नाही, कारण यंदाचा पितृपक्षामध्ये ग्रहण असणार आहे. हे ग्रहण पितृपक्षाच्या सुरुवातीला आहे आणि संपण्याच्या वेळी देखील आहे. तर त्या गोष्टीमुळे, या ग्रहणांमुळे आपल्या ब्रह्मांडात काय घटना घडणार आहे, तर या वर्षातील दुसरे चंद्रग्रहण पितृपक्ष असलेल्या 18 सप्टेंबरलाच आहे आणि 2 ऑक्टोबरला पितृपक्षाचा शेवटचा दिवस आहे, त्या दिवशी सूर्यग्रहण आहे. भाद्रपद पौर्णिमेला असलेले चंद्रग्रहण हे आणि शेवटचे सूर्यग्रहण संपूर्ण भारतात जरी दिसणार नसेल तरी आपल्या हिंदू धर्मामध्ये ग्रहण हा अतिशय काळ हा अशुभ मानला जातो आणि त्यामुळे विशिष्ट घटना ज्या घडत असतात की जे ग्रहण काळ आपण वाईट मानला जातो, त्याच्यामुळे हा पितृपक्ष सुरुवात आणि जो शेवट आहे तो ग्रहणाने होत असल्यामुळे आपण अशुभ मानलेला आहे. त्याचप्रमाणे ह्या जे ग्रहण आहेत म्हणजे चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहण हे 15 दिवसांच्या अंतराने आलेली आहेत आणि जेव्हा ही दोन्ही ग्रहणं 15 दिवसांच्या अंतराने येतात तेव्हा ती फार अशुभ मानतात. या काळात पितृपक्षाचा पूजा विधीची खूप काळजी घेतली जाते. या दिवशी पितृपक्षांचा मोक्षकाळ संपल्यावर प्रतिपदा श्राद्ध सुरू करायचे असते. त्यानंतर शेवटच्या दिवशी पितृपक्षाचा विधी संपन्न करायचा असतो. त्यामुळे शेवटच्या सूर्यग्रहणाला म्हणजेच पितृपक्षातील पक्षाला कोणताही परिणाम निर्माण होत नाही. त्यामुळे या दोन विधींना आपण विशेष काळजी घ्यायची आहे की ज्या वेळी पितृपक्ष चालू होतोय आणि संपत आहे त्यावेळी आपण अवश्य काळजी घ्यायची आहे. तर आता आपण पाहूयात की श्राद्ध कोणी करावे, कोणी करू नये. तर स्वतः म्हणजे आपले जर आई वडील वारले असतील तर स्वतः आपण श्राद्धविधी करायचे आहेत. जर शक्य असेल तर ब्राह्मणांच्या हातून देखील आपण हे करवतो. मात्र जर ब्राह्मण मिळत नसेल ते स्वतः आपण केले तरी चालते. तर पितृपक्षामधील पितरांसाठी जे विधी आहेत ते मुलानेच करायला हवे. जर मुलगा नसेल तर आपण मुलीने केले तरी चालू शकतात. मात्र पूर्वजांची जी म्हणजे जवळचा वारसदार म्हणून पुष्कळ साधर्म्य असते जे मुलांमध्ये असते आणि त्यामुळे वारसदार म्हणून हे विधी मुलाने करायचे असतात. त्यामुळे हे विधी अवश्य मुलाने करायचे. मात्र जर एखाद्या कुटुंबामध्ये जर मुलगा नसेल तर त्यांच्या कोणत्याही जवळच्या व्यक्तीने जरी हे श्राद्ध विधी केले तरी चालू शकतात. आता ज्या वेळेस एखाद्या स्त्रीचे सासरे जिवंत नाही आहे, पती जिवंत नाही आहे, त्यांना मुलगा नाही आहे, तर अशा वेळी ही जी श्राद्धविधी आहे ते आपण ब्राह्मणांच्या हाताने करू शकतो किंवा त्या विधवा स्त्रीने जरी केलं तरी चालू शकतं. आता जर एखाद्या विधवा स्त्रीचा मृत्यू झाला तर तिच्या मुलाने श्राद्ध का करायचं असते? तर जेव्हा विधवा स्त्रीचा मृत्यू होतो तिच्या अंत्यसंस्कार आणि श्राद्ध करण्याचा अधिकार तिच्या मुलाला आहे. कारण स्त्रीचा इतरांपेक्षा प्रथम पतीशी आणि त्यानंतर मुलाशी देवाणघेवाणीचा जास्त म्हणजे जे गुण असतात ते असतात. त्याच्यामुळे मुलाने श्राद्ध करण्याची एक विधी आहे. आता काही वेळेस असं म्हटलं जातं की श्राद्धविधी एका व्यक्तीने करू नये किंवा याने करू नये. मात्र हिंदू धर्मामध्ये तसं काही नाही. तर मुलगा, मुलगी, नातू, पंतू, पत्नी आणि जे जवळचे नातेवाईक आहेत त्यांनी देखील हे जे श्राद्धविधी असतात किंवा पितृ असतं, पितृ पक्षामध्ये जे जेवण करतो ते केलं तरी चालू शकतं. कारण आपल्याला म्हणतात असं की 7 पिढ्या ते 3 पिढ्यांपर्यंत पितृदोष लागतो. त्यामुळे नातू, पंतू, त्याच्यानंतर आपले जे जवळचे नातेवाईक आहेत त्यांच्यापैकी कोणी हे श्राद्धविधी करू शकतं. तर अशा प्रकारे आपण मुलांकरवीच असं नाही तर प्रत्येक आपल्या जवळच्या नातेवाईकांनी जरी आपल्या स्वतःच्या पितृदोष घालवण्यासाठी हे श्राद्धविधी केले तरी चालू शकेल. त्याचप्रमाणे जर स्त्रियांनी श्राद्ध केलं तर चालेल का? तर मुलगी, पत्नी, आई, सून यांनी श्राद्ध केले तरी चालू शकतात. म्हणजे काही वेळेस असं असतं की घरामध्ये पुरुष नसेल, काही कारणाने मृत्यू झाला असेल, विधवा जरी असेल स्त्रिया तरी त्यांनी जरी श्राद्ध त्यांच्या नावाने केलं पितृदोष मुक्तीसाठी तरी चालू शकतं. तर अशामुळे आपण कोणीही स्त्रिया देखील हे श्राद्ध करू शकतात. तर आता अक्षय पुण्य आपल्याला जर हवं असेल तर कधी कोणत्या वेळी श्राद्ध करावं ते आपण पाहूयात. आपले जे पितर आहे त्यांच्या मृत्यूच्या तिथीनुसार आपण हे श्राद्धविधी करत असतो. म्हणजे त्यांच्या तिथीनुसार ज्या काळी आपल्याला ज्या तिथीवरती त्यांचं हे जे श्राद्ध असतं ते घालायचं असतं किंवा पितृंसाठी जे भोजन करायचं असतं, अन्नदान करायचं असतं, तर या गोष्टी आपण करतोच, तर्पण करतो, त्यांच्यासाठी एक दिवा लावत असतो. मात्र ज्या पण तिथीला आपण हे श्राद्ध करतो ते करताना एक विशिष्ट वेळ पाळली पाहिजे. तर ती त्याला काय म्हणतात तर कुतप काळ म्हणतात. या शुभ मुहूर्त असतो आणि याला म्हणतात कुतप काळ. तर हा असतो दुपारच्या वेळी 11 वाजून 36 मिनिटं ते 12 वाजून 24 मिनिटं हा काळ श्राद्ध करण्यासाठी विशेष शुभ आहे. त्यावेळी पितरांना उदबत्ती अर्पण करावी, ब्राह्मणांना तर्पण व दान करावे आणि यावेळी आपण अवश्य श्राद्धविधी करायचे. गजछाया योगमध्ये श्राद्ध केल्याने अनंत फळ मिळते. अनेक वर्षानंतर हा तयार होतो. श्राद्धाचे जे शाश्वत फळ आहे ते मिळण्यासाठी आपण अवश्य या काळामध्ये श्राद्धविधी करायचे आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की या वर्षीचा पितृपक्ष शुभ की अशुभ, ब्रह्मांडात दोन गोष्टी घडणार म्हणजे सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहण, अक्षय पुण्य प्राप्त असेल तर कोणत्या वेळी श्राद्ध करायचे आणि श्राद्ध कोणी करायचं कोणी करू नये, तर ही माहिती सांगून आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.